लॉकडाऊनमुळे राज्याच्या बाहेर किंवा राज्यात अडकलेल्या परप्रांतीयांना, विद्यार्थ्यांना, इतर नागरिकांना किंवा यात्रेकरूंना वापस जाण्यासाठी आता राज्य शासनाने आदेश काढलेले आहेत. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याला नोडल अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. त्या जिल्हाधिकाऱ्याकडे आपल्याला आपलं नाव, आपला मोबाईल नंबर, त्याचबरोबर ज्या राज्यामध्ये आपण अडकलेल्या त्या राज्याचं नाव, त्यातील जिल्ह्याचं नाव, त्यातील तालुक्याचं नाव, त्यातील गावाचं नाव हे आपल्याला फॉर्म जो जिल्हाधिकारी राहील त्यांना भरून द्यायचा आहे. त्याचबरोबर आपण एकटे आहात की आपल्या परिवाराबरोबर आहात की आपण ग्रुपमध्ये आहात याची माहिती व त्याचबरोबर आपल्याकडे स्वतःचं वाहन आहे की नाही अशी संपूर्ण माहिती त्या जिल्हाधिकाऱ्याकडे त्यांच्या फॉर्ममध्ये आपल्याला भरून द्यावं लागेल. त्याच्यानंतर आपल्याला जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून परवानगी मिळेल आणि त्यानंतर आपण आपल्या आपल्या राज्यामध्ये, आपल्या आपल्या गावामध्ये जाऊ शकाल.